आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंड्यापासून एक छान असा नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याचं पीठ घेतलं तरीही चालेल. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की त्यावरती एक चमचा तेल टाकायचं आहे आणि पुन्हा पीठ व्यवस्थितपणे मळून घेऊया. पीठ मळून झाल्याच्यानंतर आपण हे पीठ झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कापून, अगदी बारीक कापलेल्या आहेत. आता एक पोलपाट घेऊया आणि आपण जो गव्हाचं पीठ मळलं होतं त्याचा एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. नॉर्मल आपण जशी चपाती करतो अगदी तसंच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, पण चपाती अगदी बारीक लाटून घ्यायची आहे. तुम्ही जेव्हा चपाती करत असाल आणि तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही त्या चपात्यापासून सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. थोडंसं सुकं पीठ लावून आपल्याला ही चपाती लाटून घेऊया आपण. अशा पद्धतीने ही चपाती आपण लाटून घेतलेली आहे. एक पॅन मी गरम करायला ठेवला होता. पॅन गरम झाले की त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ही चपाती आपण भाजून घेणार आहोत. मीडियम टू हाय गॅस केलेला आहे आणि ही चपाती मी भाजून घेते. दोन्ही बाजूने व्यवस्थितपणे चपाती भाजून घ्यायची आहे. आपण जशी चपाती करतो तशी चपाती नाही केलेली, जसं की आपण उंडा व्यवस्थितपणे करतो त्यामध्ये तेल वगैरे घालून, तशी न करता मी साधीच हा उंडा घेतलेला आहे आणि त्याची ही चपाती केलेली आहे. थोडंसं तेल किंवा बटर तुम्ही लावू शकता चपातीवरती आणि चपाती भाजून घेऊ शकता. अशा पद्धतीने बाकीच्या चपात्यासुद्धा मी तयार करून घेणार आहे. एक वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण 2 चमचा कापलेला कांदा घालायचा आहे, 1 चमचा टमाटर घालायचा आहे. चवीनुसार आपण यामध्ये मिरची घालणार आहोत. तुम्ही लाल मिरची पावडर घेतलं तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण यामध्ये. तुम्ही यामध्ये चाट मसालासुद्धा घालू शकता. व्यवस्थितपणे हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये एक अंडं टाकणार आहोत फोडून. एका चपातीसाठी एक अंडं पुरेसं होईल, त्यामुळे एकच अंडं मी टाकणार आहे. पुन्हा हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपण जसं फेटून घेतो अगदी तसं करायचं आहे.
व्यवस्थितपणे मिक्स केलेलं आहे. आता त्याच पॅनवरती आपण थोडंसं तेल घालणार आहोत. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. तेल गरम झालं की आपण जे अंड्याचं मिश्रण तयार केलं होतं ते आपण यामध्ये असं टाकायचं आहे, पसरवायचं आहे ते. आणि त्यानंतर त्यावरती एक चपाती ठेवायची आहे. काही सेकंदामध्ये असं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तर पहा, खालच्या साईडने व्यवस्थितपणे शिजलेलं आहे. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूला एकदा आपण हे चपाती भाजून घेणार आहोत. हा नाश्ता ना खूप म्हणजे खूप बनवायला सोपा आहे आणि खायला तितका स्वादिष्ट आहे. त्यानंतर ही चपाती अशी फोल्ड करायची आहे आपल्याला आणि असं प्रेस करून करून दोन्ही बाजूला आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने बाकीचे अंडा पराठेसुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. बनवून झाल्याच्यानंतर त्याचे असे आपण 4 भाग करायचे आहे चाकूने, जेणेकरून खाताना व्यवस्थितपणे खायला जमतील. आमच्या घरात तर ही रेसिपी खूप आवडते. तुम्हीसुद्धा जर कधी बनवली नसेल तर नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.